दिनांक बारा सप्टेंबर रोजी निफाड तालुक्यातील चितेगाव फाटा परिसरात एका इसमावर अवैधरित्या शस्त्र बाळगल्याप्रकरणी कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरी- निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार चितेगाव फाटा शिवारात हॉटेल सन्मान परिसरात एक संशयित इसम दहशत पसरवण्याच्या उद्देशाने अवैधरित्या देशी बनावटीचे पिस्तल कब्जात बाळगताना दिसून आला. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा पथकाने हॉटेल सन्मान परिसरात सापळा रचून सिन्नर येथे राहणाऱ्या संशयित किशोर दत्तू शिंदे, वय वर्ष चोवीस, राहणार जोशीवाडी, तालुका सिन्नर यास ताब्यात घेतले. सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचे पिस्तल व एक जिवंत काडतूस मिळून आले. सदर इसम हा विनापरवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र कब्जात बाळगताना मिळून आला असून त्याच्याविरुद्ध सायखेडा पोलीस ठाणे गुरु नंबर दोनशे अकरा दोन हजार चोवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदरची कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, संदेश पवार, पोलीस हवालदार नवनाथ सानप, हेमंत गरुड, विनोद टिळे, मेघराज जाधव, संदीप नागपुरे, सुधाकर बागुल, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदर कारवाई केली आहे. आगामी कालावधीत अवैधरित्या शस्त्र बाळगणारे इसमांविरुद्ध कारवाई करण्यात येणार असून कोणीही इसम अवैध शस्त्र बाळगून गुन्हेगारी कारवाया तसेच दहशत निर्माण करीत असेल तर जवळ.